इतरांना कॉपी करू नये असं आपण ऐकत असतो, पण मला वाटतं की जर कोणाची खरंच चांगली सवय, चांगली गोष्ट आपल्याला खरंच आवडत असेल तर ती कॉपी करायला काय हरकत आहे. समोरच्याला त्यासाठी ॲप्रिशिएटही करावं आणि आपल्यालाही तसं करता येत असेल तर मी तर म्हणेल की नक्की करावं. त्याला आपण कॉपी म्हणणार नाही. आता मला जशी गार्डनिंगची आवड आहे तशीच माझं बघून बऱ्याच जणांना झाडं झुडपं ही छोटी बाल्कनी छान सजवावीशी वाटते आणि तुमच्यापैकीही मी अपेक्षा करते की थोडे तरी जण मोटिवेट होत असेल आणि हेच मला खूप छान वाटतं की आपल्यापासून काही का असेना एक दोन जणं थोडे मोटिवेट होतात आणि आपल्याकडनं काहीतरी चांगली गोष्ट शिकतात. खरंच मला तरी यातून खूप आनंद मिळतो. सकाळी सकाळी आलं ना इथे की खरंच खूप पॉझिटिव्हिटी आणि खूप एनर्जी मिळते. तर चला, मस्त बाल्कनीत फ्रेश मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे. खरं तर थोडीशी बाल्कनी विस्कटलेली आहे, पण तरीसुद्धा जर चांगला पार्ट बघितला ना तर मन आनंदी होतं. आणि आता नाश्त्याची तयारी करायची आहे, प्लस जे त्या दिवशी बनलं नव्हतं ना, म्हणजे एग बिर्याणी, ती मला बनवायची आहे. आणि त्यासाठीच पहिले आता अंडी बॉईल करायला ठेवते आणि त्यानंतर पोहे बनवते. आता त्या दिवशी जसं मी काम केलं होतं, थोडीशी बिर्याणीची तयारी करून ठेवली होती आणि मग आम्ही बाहेर पडलो होतो, तसंच आजही करायचं आहे. आणि त्या दिवशीची बिर्याणी कमाल झाली होती. फक्त त्या दिवशी व्हेज बिर्याणी होती आणि आज मी अंडा बिर्याणी बनवणार आहे. पद्धत सेम आहे. तर आज कशी बनवते, जर म्हणजे सगळं व्यवस्थित झालं ना, असं होतं ना की अर्धवट केलं, त्यानंतर मग परत तिकडे जाऊन आले, मग उशीर होतो आणि मग सगळं घाईघाईने करायचं असतं, तर कधी कधी रेसिपी शूट नाही करतायत. पण मी आज प्रयत्न करणार आहे की एग बिर्याणीची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. सो चला मग आता बॉईल करायला ठेवलेली आहेत अंडे आणि पोहे बनवते सगळ्यात आधी. तर मस्त आता आपल्याला जरी गरमागरम आंघोळीनंतर अशी नाश्त्याची प्लेट मिळत नसली ना, तरी मुलांसाठी, आपल्या घरातल्यांसाठी आंघोळ केल्यानंतर अशी मस्त गरमागरम नाश्त्याची प्लेट द्यायला खरंच कधी कधी खूप आनंद वाटतो आणि सगळ्यांच्या आवडीचा पण नाश्ता आहे. चला पटकन पोह्यांची तयारी करते. आता बाहेर तर जायचं आहे आणि बाहेर गेलं की उशीरच होतो, म्हणून मी थोडी बिर्याणीची तयारी करून ठेवते. खूप सारा कांदा लागतो उभा चिरलेला, तो मी कापून घेतलाय आणि सेम कुकरमध्ये सगळे प्रोसेस होणार आहे. आता कुकरमध्ये थोडं तेल घातलंय आणि असा उभा कापलेला कांदा त्यामध्ये मी छान फ्राय करून घेणार आहे. फक्त फ्राय करायचा आहे, तेलातून तो काढून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवते तळल्यानंतर कसा दिसतो. आता हे झाल्यानंतर बाकीही खूप सारा कांदा कट करून घ्यायचा आहे ॲक्च्युली बिर्याणीसाठी, आणि थोडीशी मी कोशिंबीर पण बनवेल.
कांदा काढून झालाय, त्याच तेलात मी थोडीशी हळद, तिखट, गरम मसाला घातला, थोडंसं मीठ घालायचं आणि बटाटे सोलून घेतले होते, म्हणजे कच्चे बटाटे आहे तर त्याचे असे अर्धे काप करून घेतले आणि तेही या तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे. आता पूर्ण शिजवायचे नाही आहेत, थोडेसे ब्राऊन झाले की नंतर ते काढून घ्यायचे. 4 अंडी मी बॉईल करायला ठेवली होती, त्या अंड्यांना असे कट्स मारले आणि ते सुद्धा तेलामध्ये असे छान शॅलो फ्राय करून घेतले. तोवर माझी तयारी पण मी करून घेतली आणि जोपर्यंत हे होतंय आणखी थोडीशी कटिंग वगैरे सगळं करून ठेवलंय, म्हणजे तिकडून आल्यानंतर मला खूप अशी कामं राहणार नाही. आणि थंडीचे दिवस आहे, बाल्कनीमध्ये तुम्ही बघितलं की किती हवा होती, त्यामुळे स्वेटर जॅकेट्स बाहेर पडताना कानाला बांधणं खरंच आता असं वाटतं की मला तर आवडते अशी थंड हवा, छान जॅकेट्स वगैरे घालून बाहेर फिरणं मजा येते. आता बघा अंडी आणि असा मी कांदा फ्राय करून घेतला होता, हे सगळं बाजूला ठेवते आणि चला जरा फिरून येऊया. उशीर तर झालाच होता पण त्यात घाई आणखी जास्त होती, का ती पुढे सांगणारच आहे. तर परत तोच कुकर ठेवला, त्या तेलामध्ये मी थोडंसं तूप घातलंय आणि त्यानंतर थोडे खडे मसाले घालायचे, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते. जिरं घातलं आणि त्यानंतर परत उभा कापलेला कांदा आणि थोडासा कढीपत्ता घातलाय. त्यानंतर कांदा ब्राऊन झाला की लसूण आणि आल्याची पेस्ट घालायची, 2 बारीक चिरलेले टोमॅटो घातले आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मीठ घालायचं. टोमॅटो शिजलेले आहे, त्यानंतर त्यात हळद, तिखट, गरम मसाला आणि थोडंसं जिरेपूड घातलं. खूप जास्त तिखट नाही घालायचं कारण मला तरी स्पेशली खूप तिखट अशी बिर्याणी नाही आवडत. हिरव्या मिरच्या घालायचं मी विसरले होते, तर मी आत्ता या मसाल्यात हिरव्या मिरच्या घातल्या. त्यानंतर थोडं फेटलेलं दही घालायचं, खूप मस्त टेस्ट येते. दही नसेल ना तर बिर्याणी ही बिर्याणीसारखी लागतच नाही. छान परतून घेतलं, त्यामध्ये खूप सारा पुदिना घातला. पुदिना नसेल तर तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. आता हा तांदूळ मी खूप वेळपर्यंत सोक करत ठेवला होता, त्यामुळे फक्त 2 शिट्ट्यातच बिर्याणी तयार होईल. छान असं तांदूळामध्ये सगळं मिक्स करून घेतलं, मीठ घातलं आणि त्यावर फ्राय केलेली अंडी, बटाटा, फ्राय केलेला कांदा घातला. मस्त अशी लेअर तयार झालेली आहे. थोडंसं तूप घालायचं आणि त्यानंतर पाणी घालायचं. आता पाण्याचा अंदाजा येत नसेल तर तुम्ही आधीच तांदळामध्ये पाणी मिक्स करू शकता आणि त्यानंतर मग ही वरची लेअर टाकू शकता. मस्त पुदिना आणि कोथिंबीर घातला आणि 2च शिट्ट्या मी काढून घेणार आहे. 2 शिट्ट्यातच बिर्याणी मस्त तयार होते. तोवर जे मशीन नेण्यासाठी येणार होते ना तेही बरोबर आत्ताच आले, कारण थोड्या वेळाने आम्हाला बाहेर पण पडायचं आहे. आता मशीन जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे आम्हाला लवकर मिळेल ना तिथे कमी किमतीत का असे ना तिथे आम्ही ती देऊन दिली आहे. आमचा लॉस झाला आहे पण एक शिकवण मिळाली असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. असो, तिकडची जागा रिकामी झाली. आता ह्यांचं काय असतं, आपण त्यांना कमी किमतीत देतो पण ते पुढे त्याचं थोडंसं चेंज करून, जसं ते झाकण आहे त्यात चेंज करेल, थोडंसं त्याला नवीन बनवेल आणि ती आणखी डबल ट्रिपल किमतीमध्ये विकतील.
तर बिर्याणीचा कुकर लावलाय आणि कुकर होईल तोपर्यंत हे सगळं आवरून घेते. थोडेसे कपडे होते ते काढले, त्यातल्या त्यात मशीनवाला पण आला, मशीन घेऊन गेलं.
तिकडची एक जागा रिकामी झाली, त्यात पण 15 मिनटं गेले. आणि आता सकाळपासून आमचा असा काही प्लॅन नव्हता कुठे बाहेर जायचं किंवा कुठे फिरायला जायचं, म्हणूनच आता आम्ही जस्ट टाइमपास एका कामानिमित्ताने निघालो होतो आणि उशीरच होतो.
मम्मा, पण आपण जात कुठे आहे?
आम्ही ना अमेनोरा मॉल जायचं अचानक ठरलं. मला राशीचा फोन आला आणि ती म्हणाली की चला जाऊया. त्यांचं पण बोलणं झालं असेल की चला जायचं आहे, कुठेतरी जायचं आहे. आता खूप लांब नाही, तर जिथे शक्य होतं तिथे जाणं झालं आणि असं अचानक ठरलं, कोणी विचारलं तर बाकीची कामं जर इम्पॉर्टंट नसेल तर ऑफकोर्स ती थोडीशी साईडला ठेवून फिरायला जायचं, घरातून बाहेर पडायचं. ॲटलिस्ट सुट्टीचा दिवस आपण हेच डोक्यात ठेवत असतो की कुठेतरी बाहेर पडायचं. नाहीतर असा विचार नसताना, म्हणजे असं काही प्लॅनिंग असतं ना, तर मी कुठे गेले नसते बाहेर किंवा मग स्वयंपाक जरा लवकर केला असता. त्यातल्या त्यात बिर्याणीचा बेत केला, थोडासा वेळच लागतो आणि रेसिपी शूट करायची म्हटली की आणखी जास्त वेळ लागतो. तर आता हे रियांशचं मी शर्ट प्रेस करते, तयारी करून घेते, म्हणजे जेवणं झाली की मग लगेच तयारी करू. आणि माझ्याकडे वन पीसेस आहेत जे सगळे मला रिसीव्ह झालेत. आता मी सगळे रिसीव्ह होण्याचाच वाट बघत होती, म्हणजे सगळे एकत्र शेअर करता येईल. पण आज मला बाल्कनी क्लीन करायची होती, क्लीन म्हणजे थोडंसं सेटअप करायचं होतं आणि ड्रेसेस दाखवायचे आहेत. आता ड्रेसेसचं असं आहे की संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी जर झालं माझं तर मी आजच शेअर करते. पण कसं आहे ना, जसं एवढ्या लांब आता हडपसरला जायचं आहे, तेवढ्या लांब गेलं तर थोडासा उशीर होतोच आणि रात्री नाही झालं तर मग मी हा कदाचित व्लॉग कंटिन्यू करेल उद्या आणि ते शेअर करेल.
मम्मा, मी हात धुवायला जातो.
तिथे पण तू घाण करून ठेवलं असेल.
नाही, बस पेनला इंक लागली.
ठीक आहे, चला.
मस्त सुवास येत होता, म्हणजे अक्षरशः त्या सुगंधावरून माहिती पडतं की काहीतरी स्पेशल बनलंय. आणि इतकी मस्त झाली होती, खूप मस्त मोकळी मोकळी बिर्याणी झाली आहे. बघायला जेवढी जास्त सुंदर दिसते ना तेवढी ती टेस्टला झाली होती. आता रायता, कोथिंबीर ते पण मी बनवून ठेवलं होतं, कारण त्याशिवाय बिर्याणीची मजा नाही. कांदा, टोमॅटो आणि मी थोडीशी काकडी पण घातली होती. अशी कोशिंबीर मी तयार करते आणि खूपच टेस्टी झाली होती. खूप जास्त वेळ नाही लागत. आता मी थांबून थांबून केली म्हणून असं वाटतंय की खूप वेळ लागला, पण एकदा तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी झाली होती.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way.
ठरलं काय होतं आणि नंतर आम्ही केलं काय, तर ॲक्च्युली आम्हाला ॲमेनोरामध्ये जायचं होतं, पण तिथे काही आम्ही आलोच नाही आहे, कारण खूप उशीर झाला होता. 3 घरातून निघायलाच वाजणार होते, त्याच्यापेक्षाही जास्त. मग आता तिथे जाईपर्यंत 2 तास गेले असते. मग तिथे मॉलमध्ये 2 तास कसे जातात माहिती पडत नाही, 3-4 तास तरी आम्हाला लागलेच असते. आणि त्यानंतर तिकडून निघताना जे ट्रॅफिक लागलं असतं ते मग विचारूच नका. म्हणून आम्ही औंधचा जो वेस्टर्न मॉल आहे तिथे आलो. मॉल काय आता सेमच असणार आहे म्हटलं. ॲमेनोरामध्ये असं जेव्हा काही सेलिब्रेशन असतं ना, मोस्टली डिसेंबरमध्ये किंवा न्यू इयरच्या जवळपास आम्ही नक्की जाऊ. आता इथे आल्यानंतर इथे पण गेम झोन दिसलं. आता ही पोरं थांबणार आहे का? आमच्याकडे कार्ड नव्हतं तर फ्रीमध्ये त्याला हे करायला मिळालं आणि खरंच खूप खुश झाले दोघंही. बराच वेळपर्यंत फ्रीमध्ये त्यांनी याच्यावर केलं. आणि अनुज दादांनी ना ही बॉलिंग केली, मी पण ही केली आहे, पण इथे जरा रेट खूप जास्त होते. 500 रुपयामध्ये फक्त 20 बॉल मिळणार होते आणि त्यातही शेअरिंग नव्हतं अजिबात, म्हणजे इवन राशीला पण ते टाकायला मिळालं नाही. एखादा बॉल मिळाला तिला, पण एखादा बॉल टाकताना तेवढं ती म्हणजे 2-3 तर ट्रायलच लागतात. पण असो, भूक लागली होती, चहाची वेळ झाली होती, म्हणून आम्ही बन मस्का आणि चहा एन्जॉय केला. पोरांनी त्यांचं त्यांचं बर्गर आणि ते पूर्ण मील एन्जॉय केलं. तोपर्यंत आम्ही DIYमध्ये जाऊन खूप सारी अशी मुलांसाठी घरच्यांसाठी शॉपिंग करून घेतली.
थोडंसं DIYमधून सामान आणलं आणि रियांशसाठी गन आणली आणि बाहेरून खाऊन पण. आपके लिए वो चल करना है क्या? फिर गरम कर दूँ? क्यों क्यों? नहीं नहीं, वो गरम कर. अरे अभी खाओ, वो मैंने तो लाया है मेरा पैक करा के, हम दोनों वो खा लेंगे. क्यों? तुला काढायची पण आहे गन?
हा, काढली मी.
हे बघितलं का? हे पण तुझ्याचसाठी आणलंय. हे मी डायनिंगवर ठेवायसाठी आणलंय. हाँ, अब सही है, देखो तो सही, अभी अच्छा लग रहा है ना? वो वाइट ब्लैक और येलो कॉम्बिनेशन हो गया मस्त. की
हे घे, हातात हातात घे, हातात.
नको नको नको
हा घे.
नको रियांश, पटकन येते ती, प्लीज.
इतकी जोर से नहीं आती.
आती है.
रियांश आणि विहाननी मॉलमध्येच खाऊन घेतलं होतं जोपर्यंत आम्ही शॉपिंग करत होतो आणि आम्ही फक्त तो चहा आणि बन मस्का घेतला. मग बाहेर पडल्यानंतर खूप भूक लागली होती म्हणून आम्ही साऊथ इंडियन खाल्लं आणि नॉनव्हेज खायचं होतं, पण आम्हाला खायचं नव्हतं नॉनव्हेज, म्हणून आम्ही एक डोसा परत पार्सल केला आणि घरी आलो. ते त्यांच्या घरी गेले आणि आम्ही इकडे आलो. तर आता सकाळची बिर्याणी पण होती, तीच मी अश्विनला म्हणत होती, पण त्यांनाही असं वाटलं की उशीर झाला आहे, परत आम्ही खाल्लं पण होतं, पण म्हटलं की थोडंसं खाऊन घ्या. मी पण डोसा आणलाय, रियांश आणि मी तो शेअर करते. आणि असं आता हे रात्रीचं सगळं पटकन आवरूनही घेते.
कुठे गेलं की आपण जेवढा टाईम ठरवला आहे त्याच्यापेक्षा नेहमी जास्तच उशीर होतो. तर मी काही सामान आणलं होतं DIYमधून, जरा चांगल्या ऑफरमध्ये मिळालं. ऑफर म्हणजे खूप चांगल्या किमतीत. आता हाच ब्रश मी रिलायन्समधनं I think 180 रुपयाला आणला होता आणि हा मला फक्त 75 रुपयाला मिळाला. मग असा विचार केला की जाऊ दे यार, एवढ्या दुरून पण आपल्याला गाडीतच यायचं आहे, मग घ्यायला काय हरकत आहे. आणि यानंतर आम्हाला कुठे काही फिरायचंही नव्हतं, म्हणजे असं नव्हतं की हा ब्रश घेऊन फिरायचा आहे. बॅग पण होती आणि त्यानंतर फक्त खाऊन आम्हाला घरी यायचं होतं, म्हणून मग थोडंसं सामान पण आणलं, रियांशसाठी गन घेतली, त्याला काही विचारलंच नव्हतं, तो तेवढ्यातच खुश आहे आणि खेळत पण आहे. आणि बाकी ब्रश आणि एक तो वास घेतला, मस्त दिसतोय. आणि हा आता ठेवून देते. ॲक्च्युली मला हा चेंज करायचा होता, बरंच झालं तो आणला. आणि तो पण मस्त क्वालिटी मस्त आहे आणि फक्त 140 रुपयाला मिळाला. त्यानंतर ही ब्लॅक हेड व्हाईट हेड्सची पिन जी माझ्याकडे ऑलरेडी होती पण खूप दिवसापासून ती दिसतच नाही आहे. मग यामध्ये तर इन्व्हेस्ट करणं बनतं आहे, कारण ही खूप कामाची गोष्ट आहे. आणि तिथे मला ही खूप कमी किमतीत मिळाली, 40 रुपयाला. इथून तरी मी 80 रुपयाला आणली होती, पण ही मला 40 रुपयाला मिळाली. तर आता ना ऑलरेडी खूप उशीर झाला आहे, तर मी व्हिडिओ काही पुढे कंटिन्यू करत नाही. आता हाच व्हिडिओ मी उद्या कंटिन्यू करेल आणि उद्या मी फक्त तुमच्याशी माझे जे वन पीस ड्रेस कलेक्शन आहे, जे नवीन मी मागवलं आहे ते सगळं शेअर करते. म्हणून आत्ता व्हिडिओला इथेच बंद करते आणि हाच व्हिडिओ आपण उद्या कंटिन्यू करूया. आता वीकेंड असला की आपणही त्याचा फील घ्यावा असं वाटतं आपल्याला, जरा निवांत मजा मस्ती, फॅमिलीबरोबर वेळ घालवणं, हे सगळं कालच्या दिवसात झालं आणि मस्त एन्जॉय केलं. वेळ काही मिळाला नाही, पण जसा वीकडे चालू झाला आजचा तसे सगळे आपापल्या कामांना लागले. माझी पण सगळी कामं आवरून झाली आणि आत्ता मी तुमच्याशी माझं हे सुंदर one piece dress collection share करणार आहे. पण सुरुवातीलाच एक गोष्ट क्लिअर करते की ज्यांना ते Outdated, ढगळे, ओल्ड फॅशन गाऊन घालायची सवय आहे, आता ते कितीही कम्फर्टेबल असले तरी ते दिसायला अजिबात चांगले दिसत नाही, खूप Outdated दिसतात आणि ते घातल्यानंतर ना आपलं वय जरा जास्त दिसायला लागतं. त्यामुळे त्या जागी तुम्ही असे आरामदायक, कम्फर्टेबल आणि स्पेशली कॉटन मटेरियलमधले fitted with flare maxi dress घालू शकतात, जे कम्फर्टेबलही आहे आणि स्टायलिशही दिसतात. आता खरं सांगू, एका शब्दात जर सांगायचं झालं तुम्हाला तर ती जी Outdated मॅक्सी घातल्यानंतर ना खरंच काकू झाल्यासारखं वाटतं, म्हणजे काकूबाई वाटतं. आता आपण काकू आहोत पण आपल्याला काकू दिसायचं नाही आहे, ही एक लाईन मी तुम्हाला बोलेल. मला तरी असं वाटतं की Outdated राहण्यापेक्षा जर आपल्याला स्टायलिश कम्फर्टेबल कपडे मिळत असतील तर आपण त्याकडे स्विच करूया. अदरवाईज जर आपण लोअर टी शर्ट्सही घालत असू घरी तर फॉर अ चेंज म्हणून किंवा कधीतरी आपण अशा टाईपचे ड्रेस वापरू शकतो, म्हणजे आपल्यालाही जरा वेगळं पण मिळतं आणि सगळ्या प्रकारचे ड्रेसेस आपण घातले पाहिजे, हे मी नक्की नेहमीच तुमच्याशी शेअर करत असते. सो त्यातलेच आता काही सगळे कॉटन मटेरियलमधले घरी घालण्यासाठी किंवा तुम्ही हे बाहेरही वापरू शकतात, इतके सुंदर आहे. कलर, प्रिंट, मटेरियल सगळं मी तुमच्याशी शेअर करते. तर चला एक एक करून आता मी पुढचं ना व्हॉइस ओव्हर करणार आहे, कारण एक एक जर पूर्ण असं डिस्क्रिप्शन किंवा त्याबद्दल सांगत गेले ना तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. कालचा पण व्हिडिओ, आत्ता हे सगळं, त्यामुळे खूप मोठा मोठा व्हिडिओ होऊ नये म्हणून पुढचं सगळं आता मी व्हॉइस ओव्हर करते आणि एक एक ड्रेस मी तुम्हाला ट्राय करून दाखवते की घातल्यानंतर तो कसा दिसतोय. चला.
तर हा आहे माझा पहिला एकदम सुंदर एलिगंट असा व्हाईट कलरचा मॅक्सी ड्रेस. लुक बघा किती मस्त दिसतो, एकदम नाजूक आणि क्लीन. सर्वात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे त्यात असे ब्लॅक प्रिंट दिलेले आहे, त्यांनी आणखी तो क्लासी दिसतो. कॉटन बेस्ड मटेरियल असल्यामुळे दिवसभर घातला तरीही कम्फर्टेबल आहे. परफेक्ट फिटिंग आहे, वर थोडासा फिटेड आणि खाली फ्लेअर आहे आणि त्याला अशी नॉट दिलेली आहे, ती आपण आपल्या अनुसार फिटिंग करून घेऊ शकतो. स्लीव्ज पण पफ पॅटर्नमध्ये आहे, ज्यामुळे कंप्लीट ड्रेस ना खूप क्यूट दिसतो. तुम्ही हा घरातही घालू शकता किंवा बाहेरही कॅज्युअली घालू शकता, म्हणजे कॉफी डेट किंवा शॉपिंगसाठी पण एकदम मस्त आहे आणि कम्फर्ट, स्टाईल, क्लासी लुक या तिन्ही गोष्टी देतात. बाहेर एवढी जास्त हवा होती ना की मला घरात येऊन शूट करावं लागलं, पण ड्रेसच्या कलरमध्ये किंवा असा काही खूप चेंज नाही आहे. बाहेर मला वाटलं की ब्राईट कलर आहे, छान जो कलर आहे तो दिसेल, पण घरातही तसाच सेम दिसतोय. त्यानंतर हा दुसरा फ्लोरल प्रिंटमधला pure cotton material maxi dress. Look एकदम छान दिसतोय. प्युअर कॉटन मटेरियल आहे, त्यामुळे कम्फर्टची तर चिंताच नाही. घरात बाहेर आपण सगळीकडेच हा छान घालू शकतो. खूप हलका आहे आणि ब्रिदेबल पण आहे. कलर कॉम्बिनेशन, फ्लोरल प्रिंट खूप छान दिसतं. कॅज्युअली घालण्यासाठी तुम्ही हा बाहेरही वापरू शकता. आणि प्राईज रेंज सगळ्या मी साईडला शेअर करते. व्हॅल्यू फॉर मनी आहे. कॉटन मटेरियल, सुंदर प्रिंट, स्टायलिश पॅटर्न, एकदम वर्थ बाईंग आहे. जर तुम्हाला कम्फर्टेबल पण स्टायलिश डेलीवेअर हवा असेल तर हा ड्रेस तुम्ही नक्की घेऊ शकता. त्यानंतर हा तिसरा व्हायब्रंट आणि आय कॅचिंग असा floral print maxi dress. Colour combination बघा, पिंक, रेड, ऑरेंज सगळे लाईट्स शेड असे मिक्स केले आहेत आणि त्यामुळेच ते नजरेत भरतात. V neck दिलेला आहे आणि ही जी नॉट आहे जी आता मी बांधत होते त्यांनी आपली फिटिंग आपण ॲडजस्ट करू शकतो. मस्त अशा पफी स्लीव्ज दिलेले आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे, म्हणजे बाहेर घालण्यासाठी किंवा घरी घालण्यासाठी कलरफुल आहे. आणि असे कलरफुल ड्रेस घातले ना की त्यामुळे चेहऱ्यावर आणखी एक ग्लो उठून दिसतो. प्राईज मी साईडला मेन्शन केलेली आहे. स्टाईल, कम्फर्ट, प्रीमियम वाईब या तिन्ही गोष्टी तुम्हाला या एकाच ड्रेसमध्ये मिळतात आणि वॉर्डरोबमध्ये असा एक ड्रेसही असायला हवा जो इन्स्टंटली स्टायलिश लुक देतो. चौथा, खरं तर या पर्पल कलरच्या ना प्रेमातच पडली आहे मी. तो पर्पल कलर बघितला की खरंच डोळ्याला एकदम सुख मिळाल्यासारखं वाटतं. खूप मस्त सॉफ्ट एलिगंट शेड आहे, कुठल्याही स्किन टोनवर जातो आणि उठून दिसतो. राऊंड नेक दिलेला आहे आणि वेगळं पॅटर्न आहे. खालून ना छान असे फ्लेअर आहे, पण पॅटर्न खूपच वेगळा आहे. आता तो मला थोडासा ढिला झाला होता म्हणून मी असा ब्लॅक कलरचा बेल्ट त्याला लावलेला आहे. स्लीव्ज एकदम सिम्पल आहे आणि सिम्पल असूनही तेवढाच तो स्टायलिश पण दिसतोय. ज्यांना असं वाटतं की Presentable दिसावं आणि ढगळे गाऊन पण नको आहे, त्यांच्यासाठी हा मस्ट ट्राय ऑप्शन आहे आणि कलर तर तुम्हाला आवडेलच मी अशी अपेक्षा करते. मला तरी कलर खूप जास्त आवडला आहे.
त्यानंतर हा पाचवा ऑरेंज शेडमधला प्रिंटेड कॉटन Maxi Dress, त्याचा कलर बघा आणि हा कलर ना कोणत्याही स्किन टोनला एकदम मस्त दिसतो आणि ग्लो येतो चेहऱ्यावर. मस्त असा वी नेक दिलेला आहे आणि खूप छान दिसतोय. पफी स्लीव्ज आहे पण इलास्टिक नाही आहे, इतके कम्फर्टेबल आहेत ना. सगळ्यात जास्त मला हा ड्रेस आवडला. कलरही खूप छान आहे आणि तो तेवढाच कम्फर्टेबलही आहे. आणखी एक मोठा प्लस पॉईंट म्हणजे हा प्रीमियम लुक देणारा ड्रेस तुम्हाला बजेट फ्रेंडली प्राईसमध्ये मिळतो. आता कॉटनमध्ये इतका सुंदर फ्लोरल ड्रेस खरंच दरवेळी मिळेल का असं नाही आहे, म्हणून हा पण तुमच्या विश लिस्टमध्ये असलाच पाहिजे. हा सगळ्यात शेवटचा मिक्स कॉम्बिनेशन असलेला ड्रेस, थोडासा ग्रीनिश येलो, क्रीम कलर, हलकासा व्हाईट फ्लोरल प्रिंट पण आहे त्यावर आणि जरा वेगळा लुक देतोय. फॅब्रिक एकदम हलका आहे त्यामुळे स्किन फ्रेंडली आहे आणि या ॲक्च्युली पफी स्लीव्ज आहे, खूप मस्त दिसतंय. डे आउटिंगसाठी, कॉलेजसाठी किंवा फोटोशूटसाठी ना असे कलर्स खूप छान दिसतात. मस्त असा वीनेक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बजेट फ्रेंडली, एकदम फ्रेश आणि प्रिटी कलर मिळतो, कम्फर्टेबल फॅब्रिक आहे आणि किंमत फक्त 441 रुपयाची आहे. बाकीच्या ड्रेसेसची किंमत मी साईडला मेन्शन केली होती, पण एवढा सुंदर क्यूट ड्रेस एवढ्या कमी किमतीत मिळतोय तर खूपच छान.
तर असं होतं माझं हे सगळं ड्रेस कलेक्शन. आणि खरंच तुमच्या मनात अजूनही असेल की मला कम्फर्ट हवा आहे पण थोडी स्टाईलही चेंज करायची आहे, तर तुमच्यासाठी हे वन पीस मॅक्सी ड्रेसेस खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि मी असं अजिबात म्हणत नाही आहे की मी जे दाखवले तेच तुम्ही घ्या. ऑनलाईन कुठल्याही ॲपवर बरेचसे ऑप्शन्स मिळतील कॉटन मटेरियलमध्ये. तुमची खरंच स्टाईल चेंज करायची असेल तर तुम्ही असे ड्रेसेस एकदा घेऊन बघा, घालून बघा आणि नंतर बघा स्वतःमध्ये किती चेंज दिसतो. आता या सगळ्या ड्रेसेसपैकी मला पर्सनली जो सगळ्यात जास्त ड्रेस आवडला तो व्हायब्रंट आहे, कम्फर्टेबल आहे, तो म्हणजे ऑरेंज कलरचा ड्रेस खूप सुंदर आहे. फक्त त्याचा एक प्रॉब्लेम आहे की तो मला थोडासा साईजमध्ये मोठा झाला आहे. आता मी त्यातली स्मॉल साईज मागवते. आणि हे जे ड्रेसेस मी ऑर्डर करत असते हे ऑनेस्टली रिव्ह्यू सगळे तुमच्याशी शेअर करते आणि यापैकी खरंच जे मला आवडतात ते मी ठेवून घेत असते आणि जे मला साईजमध्ये फिट येत नाही किंवा असं वाटतं की नको ठेवायचे ते मी सगळे रिटर्न करते. आता हा ड्रेस आहे, जरा वेगळं पॅटर्न वाटतंय, फक्त या ड्रेसचं मला एक काढल्यानंतर ना एक उग्र असा स्मेल आला बलून टाईपचा, तो काही माझ्याकडनं जास्त वेळ म्हणजे घेतला जाणार नाही, पण तो वॉश केल्यानंतर I hope निघून जाईल. बाकी ड्रेस खूप मस्त आहे, जरा वेगळं पॅटर्न वाटतं. आणि आता सगळ्या ड्रेसेसच्या लिंक आहे त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि कम्युनिटी पोस्टलाही टाकते, म्हणजे तुम्हाला घ्यायला इझी पडेल. तुम्हाला कोणता ड्रेस आवडला हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असं होतं माझं कालचं प्लस आजचं मिळून सगळा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, हाईप करायला विसरू नका आणि चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर सबस्क्राईबही करा. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते आणि आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.